सुरेख अशा चवीचे, दिसायलाही अगदी मस्त असं पारंपरिक पद्धतीचे ambhyache raite आज आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यासोबत गावची पेज, असा मस्त बेत आहे आमचा. तरी कोकणातील पारंपरिक रेसिपी मी आणि माझी वहिनी मिळून करणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे पहा. हे असं सुंदर रायतं अगदी अप्रतिम आणि टेस्टी आणि त्याच्यासोबत ही पेज एकदमच भारी लागतं. तर हाय, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता जास्त काही न बोलता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आम्ही 6 ते 7 आंबे घेतले आहेत पिकलेले. कुठच्याही प्रकारचे आंबे तुम्ही घेऊ शकता, फक्त हापूस आंबा नाही घ्यायचा. आता हे आंबे आम्ही छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि आता त्याच्यावरची पूर्णपणे साल काढून टाकली आणि हे आता बघा आंबे अशा प्रकारे दिसत आहेत. तर आपण सुरुवात करूया आता. आता इथे एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं 1 टेबलस्पून तेल टाकलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे छान. तर एक छोटा चमचा ह्याच्यामध्ये राई टाकली. आता राई तडतडली. आता ह्याच्यामध्ये साल काढून घेतलेले आंबे टाकलेत. ह्याच्यामध्ये कुठचाही कांदा, लसूण, टोमॅटो कशाचाही वापर केला जात नाही. अगदी अप्रतिम आणि सुंदर लागते ही रेसिपी. तुम्ही अवश्य एकदा करून पहा. बघा, फक्त मोहरीचाच कलर एवढा आला आहे त्याला. आता हे छान ढवळून झालं आहे आपलं. तर त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे साधी आपली जी मिरची पावडर असते ती टाकायची. आता ही जी मिरची पावडर आहे त्याच्यामध्ये हा मालवणी मच्छी मसाला आहे, तर त्याच्यामध्ये हळद आणि धने पावडर मिक्स आहे, त्याच्यामुळे आम्ही हा फक्त मिरची पावडरच टाकली. तुमच्याकडे फक्त मिरची पावडर असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाका आणि थोडीशी हळद टाका, बस एवढंच. आणि आता ह्याच्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि हे छान असं एकदम आम्ही ढवळून घेतलं आहे. आणि आता हे अजिबात पाणी न टाकता वरती ताट ठेवून मंद आचेवर एक 5 ते 7 मिनटं असं शिजवून घ्यायचं. हे पहा. आणि आता ह्याच्यामध्ये आंब्याच्या गोडीनुसार गूळ टाकायचं. मी इथे जवळजवळ 2 टेबलस्पून चिरलेला गूळ टाकला आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला कमी जास्त कसंही करू शकता तुम्ही. आता हे परत एकदा छान ढवळून घ्यायचं. पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण याच्यातून जो आंब्याचा रस रिलीज होतो त्याच्यामध्येच हा आंबा चांगला शिजला जातो आणि मसाले चांगले छान त्याच्यामध्ये मुरतात.
तर परत एकदा असं छान ढवळून घ्यायचं. तुम्हाला जर असा रस्सा पाहिजे असेल तर रस्सा ठेवू शकता, नाहीतर ड्राय पाहिजे असेल तर अजून आटवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये आणि घरात सहजरित्या भेटणाऱ्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते व अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आंब्याच्या सीझनमध्ये ही रेसिपी कोकणामध्ये अगदी हमखास केली जाते. आणि त्याच्यासोबत ही आम्ही पेज बनवली साईडला. आम्ही पेज आणि हे मस्त रायतं, मस्त बेत आहे आज आमचा. तर तुम्ही पण या खायला. तुम्हाला जर ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पहा मस्त पेज शिजली आहे. ही ॲक्च्युली पेज आमच्या इथे चुलीवर करतात, पण आम्ही आज कुकरमध्ये केली. कुकरमध्ये पण एकदम भारी बनते. आता हे आपलं रायतं झालं आहे. हे बघा, आम्ही थोडासा रस्साच ठेवला आहे, पण ते थंड झाल्यावर परत घट्ट होतो, म्हणून एवढ्यावरच आम्ही आता बंद करणार. तर आपली ही रेसिपी तयार आहे. किती मस्त दिसते बघा. ही तुम्ही हे रायतं तुम्ही चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता, खूपच भारी लागतं. तर आता मस्त ताटामध्ये आम्ही पेज वाढून घेतो आहे. ही पेज अतिशय भारी लागते, मस्त लागते. पेज आणि आंब्याचं रायतं, क्या बात आहे, खरंच खूपच छान लागतं. गावात आल्यावर आमची खूपच मज्जा असते. वेगवेगळे पदार्थ नेहमी खायला भेटतात कोकणामध्ये. तर अशी सुंदर पेज आणि त्याच्यासोबत फणसाची भाजी किंवा असे आंब्याचं रायतं खूपच भारी लागतं. बघा किती सुंदर दिसते हे आंब्याचं रायतं. अजून पण एका म्हणजे दुसरी एक पद्धत आहे, तसंही बनवू शकता. ती पण पद्धत खूप छान आहे. ती पण रेसिपी मी एकदा तुमच्यासोबत शेअर करीन.
आता ही मस्त पेज आणि रायता तुम्ही पण खायला या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.